नमस्कार मित्रांनो, शिंदे गटाच्या अडचणीत वाढ सुरू झाली आहे. उद्धव ठाकरेंना पुन्हा एकदा धक्का बसला आहे. काय चाललंय महाराष्ट्रात हे आपण सविस्तर 5 घडामोडी या चॅनलच्या माध्यमातून बघणार आहोत. चला तर मग मी सचिन नाईक आणि तुम्ही बघत आहात आपली राजनीती चॅनल. महाराष्ट्रात आज दिवसभर अनेक महत्त्वाच्या राजकीय घडामोडी घडल्या. स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीपूर्वी रायगड जिल्ह्यात शिवसेना शिंदे गटाच्या अडचणीत मोठी वाढ झाली आहे. तर आमदार अमोल मिटकरी आणि रुपाली ठोंबरे पाटील यांच्या राष्ट्रवादीच्या प्रवक्ते पदावरून हकालपट्टी करण्यात आली. मुंबई महापालिकेची निवडणूक काँग्रेस स्वबळावर लढवणार असल्याची माहिती विजय वडेट्टीवार यांनी दिली. तर माजी मंत्री धनंजय मुंडे यांना कोणीच किंमत देत नसल्याची टीका भाजपाचे आमदार सुरेश धस यांनी केली आणि ठाकरे गटाला आणखी एक धक्का बसला असून पक्षाच्या अनेक पदाधिकाऱ्यांनी आज शिंदे गटात प्रवेश केला. या सर्व घडामोडी सविस्तर आपण या चॅनलच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. त्या अगोदर चॅनलला कोणी नवीन असेल त्यांनी लाईक आणि सबस्क्राईब नक्की करा. मग सुरुवातीला बघणार आहोत आपण शिवसेना शिंदे गटाच्या अडचणीत काय वाढ झाली आहे. स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीच्या तोंडावर शिवसेने शिंदे गटाच्या अडचणीत वाढ झाली आहे. एकीकडे रायगड जिल्ह्यातील शिवसेनेच्या दुसऱ्या फळणीतील प्रस्थापित नेत्याला न्यायालयाने दोषी ठरवल्याने त्यांची तुरुंगात रवानगी करण्यात आली. तर दुसरीकडे महाड येथील मनसेच्या शहर अध्यक्षाला मारहाण केल्याप्रकरणी 7 पदाधिकाऱ्यांविरोधात गुन्हा दाखल झाला आहे. याच प्रकरणात मंत्री भरत गोगावले यांच्या मुलावरही गुन्हा दाखल करण्याची मागणी जोर धरू लागली आहे. आधी जिल्ह्याच्या पालकमंत्री पदावरून अजित पवार गट आणि शिंदे गटातील वाद विकोपला गेला आहे. त्यातच निवडणुकीपूर्वी दोन वेगवेगळ्या गटांमुळे पक्षातील पदाधिकाऱ्यांवर गुन्हा दाखल झाल्याने शिंदे गटाच्या अडचणीमध्ये चांगलीच वाढ झाली आहे. मग दुसरीकडे उद्धव ठाकरे यांना पुन्हा धक्का कसा बसला आहे याकडे आपण थोडं लक्ष देऊया. स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीचा बिगुल वाजल्यानंतर राज्यात राजकीय घडामोडींना वेग आला आहे. येत्या 2 डिसेंबर रोजी नगर परिषद आणि नगरपंचायतीच्या निवडणुकीसाठी मतदान होणार आहे. त्याआधी पक्षांतराला वेग आला असून अनेक तिकिटासाठी पक्षाला सोडचिठ्ठी देण्यास सुरू झाली आहे. याच दरम्यान शिवसेना ठाकरे गटाला पुन्हा एकदा मोठा धक्का बसला आहे. मुंबईतील विक्रोळी, चेंबूर, काजूरमार्ग भागातील विविध पक्षांच्या कार्यकर्त्यांनी ठाकरे गटाची साथ सोडून शिंदे गटात प्रवेश केला आहे. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या उपस्थितीत आज ठाण्यात हा पक्षप्रवेश सोहळा पार पडला आहे. दुसरीकडे अजित पवार यांच्या पक्षातील अनेक पदाधिकाऱ्यांनी ठाकरे गटात प्रवेश केल्याची माहिती आहे. उद्धव ठाकरे यांचे निवासस्थान असलेले मातोश्रीवर हा पक्षप्रवेश सोहळा पार पडल्याचे सांगितलं जात आहे. मग मिटकरी आणि ठोंबरेंची प्रवक्ते पदावरून हकालपट्टी कशी झाली आहे याकडेही आपण थोडं लक्ष देऊया. आमदार अमोल मिटकरी आणि रुपाली ठोंबरे पाटील यांची राष्ट्रवादी काँग्रेस पक्षातून प्रवक्ते पदावरून हकालपट्टी करण्यात आली आहे. इतकेच नव्हे तर प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे यांच्या स्वाक्षरीने पक्षाच्या नव्या प्रवक्त्यांची यादी देखील जाहीर करण्यात आली आहे. वादग्रस्त वक्त्यांमुळे मिटकरी आणि ठोंबरे यांची पक्षाने गच्चीत केल्याने राजकीय वर्तुळात चांगलीच चर्चा रंगली आहे. पार्थ पवार जमीन खरेदी प्रकरणासह आधीच उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या अडचणीत वाढ झाली आहे. या पार्श्वभूमीवर पक्षातीलच आमदार व पदाधिकाऱ्यांकडून वादग्रस्त विधान करण्यात येत असल्याचं अनेकदा त्यांची कोंडी होत आहे. त्यामुळे पक्षाने कठोर पावले उचलत नव्या प्रवक्त्यांची नियुक्ती जाहीर केली आहे. यामध्ये प्रवक्ते पदावरून अमोल मिटकरी आणि रुपाली ठोंबरे पाटील यांची उचलबांगडी करण्यात आली आहे. मग काँग्रेस स्वबळावर लढवण्याचा नारा याकडे आपण थोडं लक्ष देऊया. मुंबई महानगरपालिकेची निवडणूक काँग्रेस स्वबळावर लढवणार असल्याची माहिती काँग्रेसचे नेते विजय वडेट्टीवार यांनी आज माध्यमांना दिली. त्यामुळे महाविकास आघाडीतून फूट पडली का असा सवाल राजकीय वर्तुळात उपस्थित केला जात आहे. आमच्या स्थानिक नेत्यांनी मुंबई महानगरपालिकेची निवडणूक स्वबळावर लढवण्याचा निर्णय घेतला आहे. त्यामुळे मनसेबरोबर जाण्याचा आता तरी कोणताही विचार किंवा प्रस्ताव नाही. मुंबई महानगरपालिकेची तिजोरी खाली झाली असून भ्रष्टाचाराचे प्रकरण खूप आहेत. त्यामुळे महापालिकेच्या निवडणुकीमध्ये आम्ही जे आवश्यक प्रश्न आहेत तेच प्रश्न घेऊन आम्ही निवडणुकीला समोर जाणार आहोत, असे विजय वडेट्टीवार यांनी स्पष्ट केलं आहे. मुंबईत काँग्रेस पक्षाची ताकद वाढवण्यासाठी आम्ही पक्षाच्या स्थानिक कार्यकर्त्यांना ताकद देण्यासाठी हा निर्णय घेण्यात आल्याचंही त्यांनी स्पष्ट सांगितलं आहे. मग सुरेश धस यांनी धनंजय मुंडेंवरती का टीका केली याकडेही आपण थोडं लक्ष देऊया. आमदार धनंजय मुंडे हे त्यांच्या राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये अडचणीत पडले असून त्यांना कोणीच किंमत देत नाहीत अशी खोचक टीका भाजपचे आमदार सुरेश धस यांनी केली. मराठा आंदोलक मनोज जरांगे पाटील यांची अंतरवालीत जाऊन भेट घेतल्यानंतर सुरेश धस यांनी माध्यमांशी संवाद साधला. यावेळी त्यांनी पुन्हा एकदा धनंजय मुंडेंची कोंडी करण्याचा प्रयत्न केला. मनोज जरांगे पाटील यांच्या हत्येचा कट रचल्याचाही आरोपावरून धनंजय मुंडे पुन्हा एकदा चर्चेत आले आहेत. जरांगे यांचे एक साथीदार गंगाधर काळकुटे यांनीही मुंडे यांच्यावर टीका केली आहे. मनोज जरांगे व आपल्यामध्ये दरी पाडण्याचा डाव धनंजय मुंडे यांनी टाकला असून आपल्याला 25 कोटी रुपये देण्याचे आणि विधान परिषदेवर घेण्याचा प्रस्ताव यापूर्वी दिल्याचा आरोप गंगाधर काळकुटे यांनी पत्रकार बैठक घेऊन केला आहे. तर तुम्हाला काय वाटतं हे आमच्या चॅनलच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.